सरपंच बाई, या सरपंच बाई. संदीप भाऊ, या ठिकाणी मी खरं तर पहिला प्रथम या एसटी महामंडळाचा गलथान कारभारचा निषेध करते. या ठिकाणी ही गाडी खरं तर वरून येत असताना आज या ठिकाणी जर घाटामध्ये असा अपघात झाला असता, आज किती माणसं होती गाडीमध्ये? या गाड्यांना एकतर मी या ठिकाणी जाहीरपणे यांचा निषेध करतो. आंबा हातीतल्या जाणार ही गाडी आहे. आंबे हातवीज असेल, पिंपरवाडी असेल, त्या ठिकाणी आंबे असेल, सुकाळेडे असेल, ह्या सगळ्या चार पाच गावाला हे खाली येणारे प्रवासी आहेत. आणि अशा प्रकारचा खरं तर हे मी यांचा खरं तर निषेध करतो. या ठिकाणी पत्रकार मित्र तुम्हाला धन्यवाद देतो. अत्यंत ही निंदनीय गोष्ट आहे. कुठल्याही प्रकारचा तो एक अधिकारी तिथं आणून ठेवलाय, तो आरगाडे का मारगाडे का बरगाडे, त्याचं नाव आहे आरगाडे. त्या आरगाडेच्या बरगाडे म्हणायला लागतील एखाद दिवशी. त्याला 100 वेळा मी सांगितलं की आरगाडे साहेब, या ठिकाणी गाड्या चांगल्या पाठीचा, ब्रेक तपासीचा. आज या ठिकाणी या घरावर गाडी गेली असती, उद्याला घर उद्या उडालं असतं. ते घरातली बारीक बारीक पोरावर हप्तीवर लोक पाण्याला असतात. हप्तीची माणसं उद्या कमी झाला असता, गाडीतली माणसं आली असती. मी त्या ड्रायव्हरला अभिनंदन देईल. खरं तर ड्रायव्हरचं अभिनंदन केलं पाहिजे आणि त्या ड्रायव्हरचा सत्कार केला पाहिजे की ड्रायव्हरने अगदी हुशारीने ही माणसं वाचवल्यात. 15 माणसं त्याच्यामध्ये होती, म्हणजे मूर्खपणाचं लक्षण आहे. या एसटी महामंडळाचा नालायकपणाचा कळस झालाय आणि या नालायकपणाच्या कळसाला मी खरं तर जाहीरपणे निषेध करतो आणि या ड्रायव्हरचं अभिनंदन करतो. या ड्रायव्हरने अगदी हुशारीने, ड्रायव्हर हुशार असल्यामुळे त्यांनी या ठिकाणी अगदी नेमका भाताच्या वावरामध्ये गाडी घातली आणि या लोकांना खरं तर जीवदान दिला. पहिला प्रथम त्या ड्रायव्हरचं मी या ठिकाणी अभिनंदन करतो आणि एसटी महामंडळाचा मी खरं तर निषेध करतो की मूर्खपणाचं लक्षण आहे. इथून पुढच्या भविष्य काळामध्ये त्या आरगाडे साहेबांना सांगितलं पाहिजे, सर्व सरपंच इकडं त्या मूर्खाला सांगितलं पाहिजे की आमच्या मावळामध्ये वर आज इंगळूंच्या घाटाना मागे तर रस्त्याचं काम आम्ही करतात तो रोखला. त्या रस्त्याचं काम इतका बोगस झालाय. कुठं ती माती आणि कुठं ते गटार, गटार एकीका आणि रस्ता एकीका, मोरी एकीका. इथं जर आता समोर समोर आपण बघताय संदीप भाऊ, आज त्या हापशीवरती सकाळी ही गाडी गेली तेव्हा माणसं पाणी भरत होती. आणि पाणी भरत असताना लहान लहान मुलं, त्या बघा संदीप भाऊ, तिकडे कॅमेरा मारा. आता अशी लहान लहान मुलं सकाळी सात आठ मुलं त्या ठिकाणी पाणी भरत होती. जर यदा कदाचित त्या हापशीवर गाडी गेली असती, ते घरही मोडलं असतं आणि गाडीतली सुद्धा 15 माणसं त्यांना काहीतरी जीव गमावा लागला असता. आणि एवढंच नाही तर आज डोंगरातून गाडी आले, नशीब किती चांगले. डोंगरामध्ये जर गाडी गेली असती तर माणसांच्या ठिकऱ्या ठिकऱ्या झाल्या असत्या आणि गाडीच्या ठिकऱ्या ठिकऱ्या झाल्या असत्या. आणि म्हणून मी निश्चितपणे या एसटी महामंडळांना आता उद्या मी जाऊन निवेदन देतो आणि त्यांना सांगतो का आमच्या मावळ पट्ट्यामध्ये, आदिवासी भागामध्ये, मग या ठिकाणी आंबे हाती असेल, आंबे हातीच असेल, कोपऱ्या मांडवा असेल, घाटघर असेल, पश्चिम भागामध्ये म्हणलं तर खडखड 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 या डबड्या गाड्या. अरे या ठिकाणी आज या ठिकाणी एवढा आज रविवार बाजारचा दिवस आहे, जवळजवळ इथून 15 माणसं चुकून आली बसून, जर घाटामध्ये गाडीचा काही झाला असता तर संदीप भाऊ किती मोठा घातपात झाला असता. मी करता संदीप भाऊ काका तुम्हाला धन्यवाद देतो, जाधव काका, की तुम्ही या ठिकाणी आलात. या बातमीच्या माध्यमातून मी खरं तर हा त्या ऑफिसमध्ये मी
एसटीचा ब्रेक लागत नव्हता, त्या ड्रायव्हरने तक्रार केली होती. तात्पुरतं फक्त काही किरकोळ दुरुस्ती केली, एक पार्ट भेटला नाही म्हणून तशीच गाडी ड्रायव्हरच्या ताब्यात दिली.
म्हणजे संदीप भाऊ, हा किती मूर्खपणाचा कळस आहे. आज आपण या ठिकाणी गोरगरीब जनतेची वाहतूक या ठिकाणी होते. या का आमची तिकीट सोडतात का? पैसे कमी घेतात का?
नाही.
आम्ही या ठिकाणी मोलमजुरी करून खाली बनकर पाठव कामाला जाऊन इथं आवणीला निधाय जाऊन आवण्या करून लोक 2-2 रुपये करतात आणि एसटीची तिकीट फाडतो आणि अशा डबडा गाड्या आमच्याकडे पाठवतात. कारण का तर इकडे भांडायला कोणी नाही. आज माझी भोळी बाबडी जनता आहे, गोरगरीब जनता आहे, पण यांना पुरून उरल मी. या अधिकाऱ्यांना एकेकाला दांडक्याची गाठ करील, एकाला सुट्टी देणार नाही. मूर्खपणाचं लक्षण केलं जर अशा प्रकारच्या गाड्या इथून पुढच्या भविष्य काळामध्ये जर नारायणगाव डेपोटी पाठवल्या. आता किती हो इकडं मामा, किती नवीन गाड्या आल्या, किती आल्यात? 10 गाड्या नवीन आल्यात. त्यातल्या दोन गाड्या, दोन तीन गाड्या जर इकडे वर दिल्या, कारण वर नवीन गाड्या का द्या? तर इकडे रस्ते नीट नाही, रस्त्यात खड्डा, खड्ड्यात रस्ता. आम्ही जर विरोध केला तर ठेकेदारांना पुढं या ठिकाणी पाठीशी घालतात, अधिकाऱ्यांना कोणी या ठिकाणी काही काही म्हणत नाही आणि अधिकाऱ्यांच्या मनमान्याने कारभार चालतो. आज आपण पाहिला उदापूरचा संदीप भाऊ, तुमचं अभिनंदन, तुम्ही ती बातमी केल्यामुळे तो रस्ता उखडला, त्या ठिकाणी परत कॉन्क्रिटीकरण चालू झालाय. का तर ह्या ठेकेदारांच्या मूर्खपणामुळं. भर पावसामध्ये झाड पडला, आम्ही या ठिकाणी इंगळूंच्या घाटामध्ये आलो होतो, तेव्हा तो कोणी एक ठेकेदार होता झाला, त्याने त्या टायमाला ते बोगस काम केलं. गटर एका बाजूला आणि पाणी एका बाजूला, मोरी एका बाजूला आणि पाणी एका बाजूला. यांच्या बापाने अशी रस्त्यांची कामं केल्यात का? ती पण संदीप भाऊ आपण बातमी केली होती. म्हणजे मूर्खपणाचा कळस ह्या खरं तर जुन्नर तालुक्यातील या खरं तर एसटी महामंडळाने केलेला आहे. एसटी महामंडळाचे फिटर रावते मामा कुठे गेले?
जेवा गेलेत मग.
आहे, मग आता हे नवीन एसट्या किती आहेत? 10. आणि मग ते कुठे कुठे पाठवल्यात? नाही, नाही, आपण पहिलं रावते साहेब ठरवलं होतं का बुवा आंबे हातवीज सुकाळेडे इकडे छोटी बस पाठवायची असं पहिलं चालू झालं त्या.
त्यात ना आता त्या नवीन बस या घाटात आपल्या टनच बसणार नाही नवीन बस, थोडी लांब आहे ना, 12 मीटर लांब इथून.
नाही, माझा आरोप आहे तुमच्या खात्यावर का तुमचं खातं ते चिंपट्या गाड्या आमच्याकडे पाठवतो.
हो.
चिंपट म्हणतो ना आपण, संडाचा चिंपट, अशा चिंपट म्हणतो ना आपण, संडातला ना चिंपट,
हो ऐका ना साहेब ऐका.
हो.
अशा चिंपट झाला का त्या गाड्या तुम्ही इकडे पाठवता.
काय ना मी ड्रायव्हरला विचारलं बरं का हो.
त्यांचं काय म्हणणं आहे की आपल्याकडचे रस्ते तसे नाहीयेत.
रस्ते अरुंद आहेत,
हे आता किती फूट रस्ता
ऐका.
अरुंद आहेत.
आहे?
हा हा तुम्ही बघ,
हा रस्ता बघा किती छोटा आहे, याच्यात एक
आता
छोटा नाही, दोन गाड्या
बस आली तर
हा फार फार तर 12
बसतात. ऐका ना हो
मोटरसायकल वाल्याला साईड देणं सुद्धा.
फुटाचा रस्ता आहे.
साहेब ऐका, यांचं म्हणण्याचा उद्देश वेगळं आहे. हे काय सांगते? हा हा
मग ब्रेक आहे का नाही हे तिथे चेक केलं पाहिजे, तिला
अध्यक्ष साहेब,
बाय बरोबर आहे.
खोबडा आहे का नाही.
आता ही बस काल आली दुपारी
मग
नाही, ड्रायव्हरचा म्हणणं तिला ब्रेक नाही लागला.
मुक्कामाला. संदीप भाऊ 2 मिनिटं, संदीप भाऊ ऐका माझं. ही बस काल दुपारी आली, हिला 2:30 वाजता सुकाळवेढे असती ट्रिप, त्याच्यानंतर संध्याकाळी आंबे हातवीज मुक्काम असतो. आज पण सकाळी आंबे हातीजवरनं आली, सकाळी 10 वाजता परत गेली, आज परत उतरली. मग किती वेळा घाट चढली? 6 वेळा. 6 वेळ ड्रायव्हरला काय ते थोडंफार आता एअर प्रेशर आहे,
त्यांना सांगितलं होतं ब्रेक चेक करा. तिथं आरगाडे साहेब म्हणले ठीक आहे बघू बघू. म्हणजे हे जे तुमचे मुख्य, एक मिनिट, मुख्य अधिकारी आहेत ना आरगाडे साहेब, त्यांच्यावरती माझा आरोप आहे संदीप भाऊ.
ड्रायव्हर चूक नाही. हो
जे आरगाडे साहेब आहेत ना त्यांना मी वेळोवेळी फोन करत असतो, मी त्यांना पत्रावर करत असतो का तुम्ही इकडे आंबे हातीच असेल, वर कोपरा मांडवा असेल. मागे एकदा कोपऱ्या मांडवाला गाडी बंद पडली होती, मी वर दसक्रियाला गेलो होतो, मी सुद्धा 2 तास त्या ठिकाणी तिथून मी मोटरसायकल आलो होतो.
हो हो हा बरोबर.
म्हणजे आमचा थेट आरोप, तुम्ही आता तुमचा तो पार्ट नाही आहे समजा, तुमचं फक्त गाड्या दुरुस्त करणे हा तुमचा पार्ट आहे, तुम्हाला आम्ही दोष देत नाही.
हो हा बरोबर बरोबर.
परंतु ग्रामीण भागामध्ये येणाऱ्या गाड्या ह्या चिंपाट्या गाड्या असतात, चिंपाट्या.
हा खरे.
आमच्या आदिवासी भाषेमध्ये मी त्यांना चिंपाट म्हणेल. चिंपाट चिंपाट झाला का त्यावर मावळा, आणि असे किती वेळा तरी अपघात होतात.
फोन केला व्हॉट्सअपला पाहिलं, मी म्हणलं खरं नाही काय.
तुम्हाला कसं वाटतं? ती गाडी तिकडनं आले ना तुम्ही समजा रस्ता आणून जाईल, मग साहेब समजायला हे आता आपण बघताय, हे बघा, हे जर नसतं ना त्या बाजूचा चाक आहे ना हे गळून पडलाय, आणि ह्या बाजूचा चाक आहे ना ह्या मातीत घुसालाय. आणि ही गाडी तो ड्रायव्हरला खरं तर ड्रायव्हरचा सत्कार करायला पाहिजे. का सत्कार करायला पाहिजे ड्रायव्हरचा? का त्याने 15 लोकांना जीवदान दिले.
तिकडून एक आली मागून.
कुठले पाहुणे, कुठले पाहुणे? ब्रेक फेल झाला, वाचली माणसं.
इकडे मार, इकडे मार, इकडे मार, सरळ सरळ इकडे मार.
माझ्या शेतात गाडी गेली. आमचे आदिवासी शिवराम साहेब लांडे आले, चौकशी केली, साहेबांशी ते बोलले. पण खरंच एकच आदिवासी म्हणजे मी किती मंत्री असू का असू, पण आमचा वादळ कधी वाया जाणार नाही, हे लक्ष घ्यायचं कधी पण. देवराम शेठ साहेब आमचं कधी पण आम्हाला कधी विसरत नाही आयुष्यात. जेव्हा आम्हाला संकट येईल तेव्हा आमचाच माणूस आमच्याच संगत पडतो. म्हणजे मंत्री असू, खासदार असू, कोणी असू दे, पण आमचा एकच माणूस. मी मगाशी पण बोललोय, आमचा वादळ आल्याशिवाय वादळ जर वादळ पिसळतं वादळ कोणाला ऐकू शकत नाही. हे आमच्या साहेबांची पुण्य आणि आमच्या साहेबांना आम्हाला कमी नाही. साहेब जेव्हा सांगतील काही अडचणी आल्या बा तरी आम्ही त्याच्या मागे आणि आमचं साहेब आमच्या मागे, एवढं बाकी ठरलेले. हा, मी मग साहेबांना फोन केला, असं असं झालं साहेब, अशी अशी गाडी कुठे, राजू लगेच येतो, काय असेल ती घटना पाहिली साहेबांनी स्वतः. साहेबांपुढे आम्ही जे साहेब आम्ही करतील त्याच्या मागे आम्ही.
या गाड्या बंद करायला पाहिजे.
बऱ्यापैकी पाहिजे.
घाटातून जर काय झालं त्याला जबाबदार शासन राहणार आहे का?
हे गाड्यांना कलर मारला.
पूर्ण अशी खिळखिळा झाला तिचा.
साहेब, त्या गाड्यांना ड्रायव्हर आहे ना काय म्हणतो, फक्त कलर मारा काय नव्या दिसा म्हणून, आणि अख्खा इंजिनियर फेल झालेले ते कलर ही छाची बिली केले, कलर केले त्यांनी.
गाडी गेली ना तीच. त्यांना वाटतं माळाच्या लोकांना काय कळत नाही.
आणि हा का नव्या गाड्या
घाट पूर्ण चांगला आहे, मग चांगल्या गाड्या पाठवायला पाहिजेत ना. खालतीच फक्त खराब आहे इकडे आपल्याकडे.
आंबे हातीच गाडीचा खरं तर या ठिकाणी खरं तर ब्रेक फेल होऊन या ठिकाणी आंबे हातीवरून येणाऱ्या टायर फुटला आणि ब्रेकही कमी होता, परंतु त्यामुळे ही गाडी खरं तर ड्रायव्हरनी वाचवलं. टायर फुटला, टायर गोठा टायर आहे तिकडं वर आदिवासी भागामध्ये. मी वेळोवेळी सांगत असतो का टायर चांगले लावा, टायर चांगले द्या, गाडीचे ब्रेक चेक करा, गाडीचं ही मरगडा नीट द्या, ही गाडी चिंपाटी गाडी आमच्याकडे देऊच नका. हे आरगाडे साहेबांना मी वेळोवेळी पत्रावर केलेलं आहे आणि तोंडी पण अनेक वेळा फोन करतोय मी. खरं तर या ठिकाणी आज आम्ही इंगळूण गावामध्ये उभे आहोत. या ठिकाणी सर्व ग्रामस्थ, तरुण मंडळी, पोरं आम्ही सर्वजण आहोत. आम्हाला खरं तर या ठिकाणी ड्रायव्हरचा जाहीरपणे सत्कार करायचे. तो सत्कार का करायचे का एक हुशार ड्रायव्हर त्याने आज 15 लोकांना जीवदान दिले. यदा कदाचित हा टायर वर घाटात फुटला असता, तर काय केलं असतं, 15 माणसांना जीव गमवावा लागला असता. आणि म्हणून जीवन रडे हे निमगिरीचे ड्रायव्हर. किती वर्ष सर्व्हिस केली तुम्ही?
28.
28 वर्ष यांनी सर्व्हिस केलेली आहे. 28 वर्षाच्या सर्व्हिसमुळं गाडी कुठून नाही झाली.
त्या ठिकाणी कॉर्नरला आलो, ब्रेक कमी लागायला लागला. लागल्यानंतर या मोटरसायकलपर्यंत आलो तर टायर लगेच बस्ट झाला. बस्ट झाल्या तर इकडं तशीच गाडी खाली घेऊन येते असताना इथं पर्यायी गाडी कुठेतरी थांबवणं गरजेचं आहे. परंतु मला इथे योग्य जागा दिली. लोकांना मी प्रत्येकाला कल्पना, गाडीतल्या सर्वांना कल्पना दिली का सदरून गाडीत ब्रेकही लागत नाही आणि टायरही फुटले, त्यामुळे गाडी सावध, प्रत्येकाने सावधगिरी बाळगा.
प्रत्येकाने सावधगिरी केली.
मग
मग तुम्ही सावध करा, लोक सावध झाली.
लोकांना सगळ्यांना कल्पना दिली.
हा.
तिथं आरडल्यामुळे सगळे सावधान आहे ना, आम्ही
मी लगेच नाही नाही, मी स्वतः ओरडून सांगितलं,
मग आरडाओरडा झाला.
गाडीचा ब्रेक फेल
प्रत्येक गाडीचा ब्रेक फेल झालाय आणि तुम्ही एक काम करा, सावध राहा, प्रत्येकाने व्यवस्थित आपण व्यवस्थित धरून राहा.
हो.
त्यामुळे मग ते सगळेजण वयस्कर माणसं होते, तरी पण सगळेजण सावध झाले.
सावध झाले सगळे.
28 वर्षाचा ड्रायव्हिंगचा अनुभव असल्यामुळं खरं तर जीवन रडे ड्रायव्हर यांनी आज आंबे हातवीच्या 14 लोकांना खरं तर आज जर गाडी ही जर वर घाटात कुठं कमी सरत झालं असतं किंवा इथं सुद्धा गाडी जर गेली असती तर डायरेक्ट हापशीवर गेली असती. हापशीवर सुद्धा तिथं 4-5 लोक पाणी हापशीवर पाणी हापशीत होती, लहान लहान मुलं होती.
या साईडला जागाच नाही ना
म्हणजे हापशीवरची माणसं आणि घर हे गाडीना उडालं असतं, तिथं जीवितहानी झाली असती. आणि जर गाडी धडकली असती घराला तर याच्यात मध्ये बऱ्यापैकी लोकांना दुखापत झाली असती.
नाही, दोन्ही साईडला खड्डे गटार असल्यामुळं पर्याय नाही, नाही तर गाडी पलटी झाली असती ना शेवटला.
तर हे अशा प्रकारचं खरं तर हे झालेलं आहे.
कुठेतरी थांबवलं
म्हणून या ठिकाणी खरं तर रडे साहेब, आम्ही सर्व इंगळून ग्रामस्थांच्या वतीने या ठिकाणी खरं तर इंगळून गावच्या
थोडंसं.
जीव वाचवला माणसांचा तेवढंच आनंद.
माजी सरपंच पार्वताबाई डामशे अत्यंत कार्यक्षम अशा त्यांनी सरपंच म्हणून काम या गावामध्ये केलं. आणि आज खरं तर त्यांनी मला फोन केला, यांनी मला फोन केला, 2-4 फोन आले आणि डोक्यालाही वाटलं की बाबा आता इथं फक्त वादळ येणार.
राजीव
मला फोन आल्याबरोबर माझ्या गावामध्ये खरं तर एक माहीत आणि तरी पण मी ती डेड बॉडी टाकून मी इथे धावत आलो.
राजीव नामचे.
का इंगळूनमध्ये काय झालंय, काय आपण चौकशी करावी.
मी साहेबांना फोन केला, म्हणलं साहेब असं असं आहे, आज मला एक पत्रकार आले, म्हणलं नाही मला माझ्या साहेबांना फोन करू दे, मग साहेबांना विचारू दे.
साहेब मी काय म्हणतो,
ते म्हणला माझे साहेब, ते म्हणले कोणते साहेब? म्हणलं देवराम शेठ लांडे. म्हणलं माझे साहेब आहेत, त्यांना फोन करतो, लगेच बोलवतो. मी लगेच अमोलला फोन केला. अमोल म्हणते पप्पा मीटिंगमध्ये आहेत. म्हणलं साहेबांना सांग एवढा, आणि बिचारे काय काय होईना, म्हणजे साहेब काय काय होईना, लगेच ती मीटिंग सोडून इंगळमध्ये काय आलं, हे आदिवासी वादळ म्हणून आलो,
तातडीने इथं आले ना.
वादळ आहे.
वादळ आहे. आणि यांचं आम्हाला कधी विसरणार नाही आम्ही. आमचं जो वादळ आहे ना तोपर्यंत आम्ही आहे, पण कधी आम्ही डरणार नाही आणि घाबरणार नाही.
ते आहे
कंचा येऊ दे संकट आमच्या, फक्त आमचं साहेबांना आमचं साथ आहे.
त्यांच्यामुळे तर बाकीचे निदान आदिवासींना
हा.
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 कुठे कोणची शेळी मारू, जनावर मारू, माणूस मारू, कुठे पण त्यांना फोन गेला का ते हजर.
काकाच माझे ते. हा.
रडे साहेबांनी आपल्या 14-15 लोकांना जीवदान दिलं आणि या घराला धडकला असं तिथं 2, 4, 4, 10 लोक जागेवर हे काहीतरी झालं असतं. म्हणून तुम्हाला सर्वांना मी हे करतो. आपण सर्व गावकऱ्यांच्या वतीनं ड्रायव्हर साहेबांचा सत्कार करू.
काका, हे तर पुन्हा पण केला पाहिजे जिल्हा
या ठिकाणी त्याचप्रमाणे ड्रायव्हर एवढी जबाबदारी खरं तर कंडक्टरची. कंडक्टर पण मागं वरडू वरडू सांगत होता, सावध व्हा, सावध व्हा, गाडीचा ब्रेक लागत नाही, टायर फुटलाय. आणि त्याच्यामुळं गाडीतल्या 15 लोकांनी जाम बाकडे धरले आणि गाडी नाही तर झटका दिला, नाही तर त्यांच्या तोंड फुटले असती, जखमा झाल्या असत्या. त्याला एकमेव कारण ड्रायव्हर आणि कंडक्टरने लोक सावध केली. आणि म्हणून तुमचं काय आडनाव?
डामशे.
तुमचं आडनाव डामचे, त्यांचं आडनाव रडे. आणि तुम्ही दोन्ही आदिवासी, दोघांनी बी चांगली काम केल्याबद्दल इंगुळ गावच्या वतीनं, सर्व ग्रामपंचायतच्या वतीनं तुमचा आम्ही सत्कार करतो. त्यांच्या नाही, माझ्या पाय नको पडू. या ठिकाणी आम्ही आता सर्व गावकरी आम्ही उद्याला निवेदन देणार आहेत का आदिवासी भागामध्ये गाड्या आरगाडे साहेबांनी त्यांना आम्ही नवीन गाड्या त्यांनी पाठवाव्यात, जुन्या गाड्या आमच्याकडे नको. बारीक बारीक पोरं रस्त्यांना खेळत असतात. आता इथं किती मोठी जीवितहानी वाचलेली आहे आणि हा नेहमीच आमच्यावरती प्रसंग आहे. म्हणून अशा प्रकारचा खरं तर आम्ही आता ह्या तुमच्या ST महामंडळाला हे करतो आणि तुमचा आम्ही सत्कार केला. परत एकदा तुम्हाला धन्यवाद सर्वांना. मी या ठिकाणी सांगतो, गावकरी मोठ्या प्रमाणात जमले आणि गावकऱ्यांच्या वतीनं हा सत्कार खरं तर तुम्ही स्वीकारलाय. तुम्हाला कुठलाही प्रसंग, कुठलीही अडचण येऊ द्या, त्या ठिकाणी आदिवासी वादळाला फक्त फोन करतात. सरपंच सांगितलं की बुवा आमचा वादळ कुठेही असू द्या, वाघानं शेळी आली तरी मी जाणार, इथं मोटरसायकलला अपघात झाला तरी मी जाणार. त्याची एक प्रसंग घडला होता. सावंतचा पोरगा खरं तर त्या कुलबत्ती कारखान्याच्या कुलबत्ती उडावला आणि त्याला त्या ठिकाणी आम्ही त्या ठिकाणी ठणकावून सांगितलं पोलिसांना, जोपर्यंत त्या ड्रायव्हरला अटक करत नाही, गाडी पोलीस स्टेशनला जप्त करत नाही, तोपर्यंत डेड बॉडी ताब्यात घेणार नाही. आणि जाता जाता सांगतो, तुम्ही त्यांना ST महामंडळ म्हणा, यांचे जे नुकसान झाले, तो गडी एकटे, त्याला बायको नाही आणि म्हणून त्याचं भात त्या ठिकाणी खरं तर गेलेले, बांध गेलेले, तो एकटं काही करू शकत नाही, काही ना काही त्याला नुकसान भर.
आणि प्रत्येक वेळोवेळी अडचणीच्या वेळेस तुम्ही आम्हाला सहकार्य करता, त्याच्याबद्दल आपलं धन्यवाद. मानावं तेवढं आभार थोडं.
लय कमी.
आंबे हाती घाटातून खाली येताना जो हा प्रसंग घडला, अति भयानक असा प्रसंग होता, जेणेकरून ड्रायव्हरनी काही लोकांचे प्राण वाचवले. आणि लांडे साहेबांना फोन केला असता तात्काळ लांडे साहेब हजर झाले. लांडे साहेब काही असू द्या, फोन केला ते कोणत्याही क्षणी लगेच हजर होतात. मी सर्वांच्या वतीने त्यांचे आभार मानतो आणि ड्रायव्हरचे पण आभार मानतो.
असं असं हा झालंय मला एकाने सांगितलं, पण मी गेलो, प्रत्यक्ष पाहिली घटना की त्यांना काय बोलू नाही. ड्रायव्हर आपलाच निघाला आदिवासी म्हणून काय बोलू नाही. म्हणलं बघ शासनाने काय भेटेल ते मला माझ्या बांधाचं आणि भाताचं मला द्यावं. तर ते काय म्हणलो, अमोलला फोन केला. अमोलला म्हणला, अमोल असं असं झाले. आता अमोल माझा जोडीदार आहे खास. तर म्हणलं पप्पा कुठे? म्हणजे मिटिंगला बसले. तर म्हणलं पप्पाला सांगा अशी अशी घटना झाली. त्यांनी लगेच पप्पाला फोन केला त्या दृष्टीत. आणि मी एकच बोललो, आमचा साहेब फक्त मला पाहिजे. आणि साहेब आहे ना कोणत्याही गोष्टीला असू दे, काही होऊ दे. आणि मी एकच म्हणलं, आमचा वादळ जिथं आहे ना तिथं आम्ही. आणि मग साहेबांना फोन केलं, साहेब त्वरित आले, साहेबांनी मुलाखत घेतली आणि सगळं व्यवस्थित केलं.